आजी माय हा या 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 इकडे.
चला चला तिकडे चला.
या इकडं.
आता आजीला कसं सुधरत नाही वरची वर.
नाही आता नाही.
लय वय झालं त्यांचं आता.
कुठलं सुधरत
पहिल्या एवढी बोलत नाही.
हा, पहिले नाही राहिलं आता.
वय होऊन गेले, हा?
हे आणले का कीर्ती?
हा, आणले की.
तुम्हाला नोकरी लागून दे, मग आम्हाला साड्या घेऊन या.
बर.
मागाच्या मावशी होती ना तुम्हाला आम्ही, होय.
हा.
मागाच्या आलत्या ना तुम्ही या लेकरांना.
होय होय, आता
पुन्हा आम्हाला फोडता नसते आले.
हा? तुम्हाला चांगलं केलं म्हातारा डोळे आणून.
हो केलं ठीक आहे.
त्यांचं आता अजून एक डोळ्याचं ऑपरेशन करायचं.
बर बर.
3 महिने झाले काय बंद केलं त्यांना.
बाबाच्या पायाला काय झालं हो?
ते लय दिवसापासून नाही झालं.
ते आपल्याकडे यायच्या आधीपासून ती जखम आहे.
बापरे, एवढं टेन्शन.
हो.
काय नेमकं ते कशामुळे?
आता काय त्याचे 2-3 ऑपरेशन केलेत आपण, अंबाजोगाईला केले, बीडला केले, पण ते काय दुरुस्तच नीटच होईना ते.
मला वाटतंय गचकरण आहे का काय?
नाही, नाही,
काट आहे, काट आहे.
त्यांना जखम झालती बऱ्याच दिवसापूर्वी.
काटा
काटा मोडून नाटा झाला का काय?
नाही, सापाने वाढला काटा असा होते ते पाय बोलताना.
आपल्याकडे कसं फक्त एक दोघ जण आहेत, त्यांना मुलं बाळा असणार, पण ते
लक्ष करीत नाही.
पिऊन हाणमार करणारे वगैरे, बाकी निराधारच आहे सगळे.
आजीला मागं बसल्यावर तिकडे
लय लांब गेले आजी.
नाही नाही, आता आजीचं काय झालं थोडं थोडं डोक्यावर परिणाम, त्या गोळ्या वगैरे चालू केल्या. त्याच्यामुळे ते आता पहिले एवढं त्यांना बोलणं होत नाही, दम लागतो, त्यामुळे ते रिलॅक्स असतात आता.
कुठवर होईल?
त्यांचं पण लय वय आहे, भरपूर वय आहे त्या आजीचं.
म्हणलं कुठवर होईल आता.
तुमच्या इथं पाण्याची अडचण नसेल काही तुमच्या गावाला? आम्हाला टँकर घ्यावं लागतंय आता. म्हणजे ह्या वर्षी कमी झालं पाणी, दरवर्षी नसतं कमी पडत, पण पाऊसच नाही ना पडला.
यंदा पाऊस का झाला नाही ना?
हम्म.
मी आले होते तेव्हा ह्या आजी म्हणजे खूपच भारी, म्हणजे मला खूपच भारी वाटायला लागले सर्वांना बघून.
कोणाचे नाव घ्यायचे? सगळ्यांचे. कोणाचे
anath ashram मध्ये नक्की भेट द्या.
काही काम करू लागते त्यांना होतंय ना.
नारळ पाणी आणले. आज 2 वर्ष आम्ही आला होता, यंदा बी आला. नमस्कार, धन्यवाद.
तुम्ही या गाडीमध्ये.
आता आपल्याला काय पाहिजे?
राहायची सोय आणि खायची सोय.
अंगाला वस्त्र, खाया पिया.
कपड्याचं कमीच नाही. 10-10 लोक हे दिवाळीला आणतात ना कपडे, ते कपडे अजूनपर्यंत चालू आहेत.
बरं.
कपडे भरपूर आणतात लोक.
कपडे भरपूर आहेत दर दिवाळीला.
हा.
तर आज आपला परिवारला 2 वर्षापूर्वी देखील हे सर्व सहकुटुंब सहपरिवार आपला परिवारसाठी आपला आजी आजोबांची दिवाळी गोड करण्यासाठी या ठिकाणी आले होते. आणि आज देखील त्यांच्या जानूचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी आज आपल्याला नारळ पाणी या ठिकाणी आणलेले आहे. ऊन पण भरपूर पडलेलं आहे आणि या वर्षामध्ये पहिलेच नारळ पाणी आदरणीय संघादादांनी या ठिकाणी आणलेले आहेत. तर मी आपला परिवारच्या वतीने जानूला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व कुटुंबाचं शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत करतो.
Thank you.
खरं तर तुम्ही एवढ्या उन्हामध्येच आमच्या आजी आजोबांना नारळ पाणी भेटावा यासाठी तुम्ही एवढ्या उन्हात या ठिकाणी आलात. मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि धन्यवाद.
द्यायचे बाय.
वेळ टाइम देणं लय मोठी गोष्ट आहे.
हा, मग हे काय असंच वेळ काढून आता काल येईल म्हणलं तर अर्जंट लगेच काम आलं, ते मग कॅन्सल झालं. एकदा जायचं म्हणलं की फिक्सच म्हणजे.
असा हात धरा.
वडापाव लावून द्या ना त्यांना.
वडापाव लावून देऊ का? लावून देते.
हो.
हे भरून द्यायचं का?
काय ह्या वयामध्ये सगळ्यांची साठी ओलांडली.
हाजी
लय म्हाताऱ्या माणसाला आणि लेकरासारखे सांभाळावं लागतं सगळे.
पाय मोडलेला होता त्यांचा. लय सांभाळावं लागतं असं.
लहान लेकरासारखे सांभाळावं
मानसिकता सांभाळणं अवघड आहे किती.
हा.
लागते असे लय.
पुण्यवान पुण्याच्या गणित हरिपाठ करत असं पंढरीत जात विठोबा पंढरीनाथ महाराज जय.
आता चालना गेलं असं.
त्या गाणं बिणं म्हणा एखादं काही देवाचं.
मला काय नाही येत.
नाही काय?
नाही काही सगळ्याच आहे ना.
आम्हाला ह्या का तुमच्या आशीर्वादाने तुम्हीच देता, पण ते असं नाही म्हणून म्हणत नाही.
ते कसं म्हणते तुमच्या
माझ्या खोबऱ्याची तेलाच्या बाटल्या उरल्या होत्या, त्यांनी स्वतःच्या पदरच्या दुकानावरून आणलेलं आम्हाला ते.
बस 3-4 जण एक्सपायर झाले 2 वर्षामध्ये.
2-3
2-3 गेले. म्हाताऱ्या माणसाचं शुगर आहे का?
मला लई दिलाय, मला शुगर आहे. हा, उगं 2-4 घोटाचा दिला म्हणायला त्यांनी.
हा हा.
उभं राहायची येळ बाबा.
पाणी पाहिजे.
शुगर म्हणल्यावर जमत नाही.
हम्म.
जानूच्या वाढदिवसानिमित्त सगळ्या आजी आजोबांना खाऊ या ठिकाणी दिलेला आहे. खरंच आजी आजोबांचा पण आत्मा तृप्त झाला आणि त्यांचे आशीर्वाद नक्कीच आपल्याला व आपल्या कुटुंबाला निश्चितच लाभतील, कारण आमच्या आजी आजोबांनी दिलेले आशीर्वाद त्यांच्या अगदी मनातून दिलेले असते, अंतःकरणातून दिलेले असते. त्याच्यामुळे नक्कीच आपली भरभराटी होऊ, जानूलाही खूप सारं उदंड आयुष्य लाभो अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या कामाची देखील खूप सारी भरभराटी होऊ अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आई
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. इकडून ये म्हणजे फोटो मध्ये हे होईल.
दोघीला लावत्या, दोघी सोबत बस.
बोर्ड पलीकडे
बोर्ड पण
डायरेक्ट बोर्ड तुमचा लाईव्ह मध्ये दिसायला.
एक आजी कोणीतरी या आत्या, तुम्हाला जमन का?
दमा.
पुढं होऊन लाव.
दमानी.
अरे लय ऊन गरम झाला कॅमेरा.
खाली बस ना मग.
बघा आता आम्ही बाहेर बसलोत. आता आमचा फराळाचा कार्यक्रम झाला, सर्वजण बोललात, साड्याचा कार्यक्रम झाला, सर्वांना साड्या दिल्या. तर आता अशा प्रकारे आमचा नारळ पाणी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. इकडे पप्पा नारळ फोडतेत. तर सर्व आजी आजोबा सर्वजण आले, सर्वजण बसले. तर आता सर्वजणांना नारळ पाणी वाटप करायचे. दाखवा सर्वजण.
अरे
अरे
काय नाही, असं ठेवा, येतो कामाला थोडं
हा देते देते.
थोड्या वेळ राहू द्या, नंतर देऊ ना सोबत.
आले पप्पा,
पाणी होत.
ले पाणी ऐकतच नाही.
हा का
तांब्या तांब्या पाणी निघत होते.
जानू, मग मला आहे का नाही नारळ का फक्त आजी आजोबांना?
मग तुम्हाला बी.
आपल्याला सेवा करायला आपल्याला पण एनर्जी आली पाहिजे ना त्यांची सेवा करायला. आपल्याला पण आणले तिथे.
<laughs> सगळ्यालाच आणले.
हा
तुम्हाला एनर्जी नाही नाही आल्यावर पण आजी आजोबांना कोण सांभाळेल?
हा
तुम्ही मेन तुम्ही आले सगळ्यात ही राहिले पाहिजे, स्ट्रॉंग राहिले पाहिजे तुम्ही मेन माणसं.
हा
गाया घेतील या टमाटो बाजाराला गेले बाई काल काल ग, कृष्णानं केलं माझे हाल. बाजाराला गेले बाई काल काल ग, कृष्णानं केलं माझे हाल. एका जनार्दनी राधा निघाली, श्रीकृष्णाला शरण गेली. बाजाराला गेले बाई काल काल ग, कृष्णानं केलं माझे हाल. बाजाराला गेले बाई काल काल ग, कृष्णानं केलं माझे हाल.
नमस्कार मायबाप मित्रांनो, नमस्कार सर्वांना. मला एक तुम्हाला सांगायचं होतं, जे तुम्ही पार्टी शार्टीला बाहेर खर्च करतात, बॅनरला खर्च करतात, जे तुम्ही दुसरीकडे जे खर्च करतात ना, ते खर्च करण्यापेक्षा जे vrudha ashram आहे, anath ashram आहे, जे अपंग लेकरांची शाळा आहे, जर तुम्ही तिथं जाऊन ते खर्च केला, तुम्हाला त्यांचं किती मोठं पुण्य लागेल. मित्रांनो, माझ्या वाढदिवसानिमित्त मी केलाच, म्हणजे इथं वृद्धाश्रममध्ये येऊन मी हे नारळ पाण्याचं वाटप, काही साड्याचं, तर काही त्यांना फराळाचं केलं.
दरवर्षी फराळ
पण मित्रांनो, मी जसं केलं तसं तुम्ही पण तसंच करा ना. म्हणजे तुम्ही बाहेर खर्च करतात पार्ट्यांना वगैरे बॅनरला खर्च जसा खर्च करतात ना, तसं जर तुम्ही इथं जर येऊन खर्च केला तर तुम्हाला त्यांचं किती मोठं पुण्य लागन. हा, आणि आपला
नक्की भेट द्या आपला वृद्धाश्रम, आपला परिवार.
आपला परिवार
परिवार वृद्धाश्रम इथं येऊन तुम्ही नक्की भेट द्या. इथं खूपच म्हणजे गोकुळासारखं आहे, इथं खूपच भारी वाटतं. आम्ही आला तर खूपच इथं सर्व आनंदित आहे.
ॲड्रेस सांगा की,
नेकनूर पासून 5 किलोमीटर अंतर.
नेकनूर पासून 5 किलोमीटर अंतर आहे. या ना, तुम्ही सांगा ना.
बोला की.
<clears throat> नमस्कार मित्रांनो, मी सुनील पवार. आपल्या आश्रमाचा जो ॲड्रेस आहे ते बीडपासून मांजरसुंबा नेकनूर आणि नेकनूरपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर आपला परिवार अनाथ वृद्धाश्रम हे ठिकाण आहे. तर नक्कीच आपण देखील या आश्रमाला भेट द्या अशी मी विनंती करतो. आपल्या आश्रमामध्ये फक्त या ठिकाणी निराधार आजी आजोबा घेतले जातात, ज्यांना कुणीच नाही, ज्यांना मुलं बाळं नाही, असे या ठिकाणी आजी आजोबा आहेत. तर नक्कीच तुम्ही देखील या ठिकाणी भेट द्या आणि पुन्हा एकदा जानूला वाढदिवसाच्या आपला परिवारच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद
मित्रांनो, जानूला काय बोलायचे हे तर तुमच्या लक्षामध्ये आलंच असेल.
मित्रांनो.
जानूला एवढंच बोलायचे की बाबा फालतू पैसा इकडे तिकडे खर्च करण्यापेक्षा जिथं अत्यंत गरज आहे त्या ठिकाणी तुम्ही येऊन अवश्य भेट द्या, तिथं तुम्ही तुमच्या थोडासा मदतीचा हात लावा, हे तिला बोलायचे. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी या ठिकाणी आम्ही भेट दिलेली आहे. मित्रांनो, याच ठिकाणी नाही तर मी अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये जेवढे आपले anath ashram असतील, वृद्धाश्रम असतील, या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी माझ्या Sangha Marathi Manus टीमनं आम्ही भेट दिलेली आहे आणि इथून पुढेही देणार आहे. तुमचा सपोर्ट मला खूप महत्त्वाचा आहे.
द्या मामी.
द्या द्या.
आणि मी पण आती आती ग आछ.
ही काम झालं आता.